आज पंढरपूर येथील स्मारक या मैदानावरती माऊली अळन वर साहेब तसेच दीपक बोराडे यशवंत गायके योगेश धरमजी तसेच गणेश केसर केसकर साहेब हे गेल्या नऊ दिवसापासून धनर समाज समाजाला एस टी मधून आरक्षण मिळावे आणि ताबडतोब महाराष्ट्र सरकारने त्याची अंमलबजावणी करावी यासाठी या व्यासपीठावर नऊ दिवसापासून उपोषण करत आहे त्यांची तब्येत अत्यंत खालावलेली दिसत असत आहे सात किलो साधारणपणे त्यांचं वजन कमी झाले झालेलं आहे मी सोमनाथ रामेश्वर वैद्य दक्षिण सोलापूर मधून आलेलो असून माझ्या सोबत आमच्या बेलाटी गावचे माजी सरपंच आणि त्या भागातील धनगर समाजाचे नेते श्रीराम पाटील साहेब पण आलेले आहेत बाळूमामा मंदिरांचे ते, ते विश्वस्त आहेत या लढ्याला माझाही पाठिंबा आहे आमच्या सर्वांचा पाठिंबा आहे हेच मी या निमित्ताने सांगू इच्छितो आणि एक सामाजिक बांधिलकी जपायची आम्ही एक अल्पसंख्याक सगळे लिंग आहे धनगर एकच आहोत त्यामुळे आमच्यावर महाराष्ट्र सरकारने कुठल्याही पद्धतीचा अन्याय न करता आम्हाला त्यातून धनगर बांधवाला आमचे आरक्षण मिळावे हीच मी दंगर, दंगर या निमित्ताने मागणी करतो केंद्र सरकारने ऑलरेडी धनगर धनगड या शब्दाला आरक्षण दिलेलं आहे म्हणजे धनगड आणि धनगर ही एकच जात आहे हे केंद्र सरकार लाही माहिती आहे परंतु त्याबद्दल अजून का जी आर निघत नाहीये हा चिंतनाचा विषय आहे त्यामुळे मी या निमित्तानं एवढंच आवाहन करतो की केंद्र सरकारने या आता जे पंढरपूरमध्ये हे जे उपोषण चालू आहे त्याची दखल घ्यावी आणि महाराष्ट्र शासनाने ही दखल घ्यावी आणि धनगर आणि धनगर समाज हा एकच आहे एक हे करून ताबडतोब त्यांना आरक्षण द्यावं हीच मी प्रार्थना करतो नाही निघायलाच हवा नाही तर जर राज्य सरकारने याबद्दल जर तोडगा नाही काढला तर हा धनगर समाज राज्य सरकारच्या पाठीमागे राहणार नाही आणि मग विरोधी पक्षाला त्याचं भांडवल करून विरोधी पक्ष त्यांना सोबत घेईल आणि त्यामुळे राज्य सरकारला या दणगरांच्या आमच्या दणगर बांधवांच्या विषयाकडे जर लक्ष दे दे नाही जर दिलं नाही तर याची फार मोठी राजकारणात त्यांना किंमत मोजावी लागेल माझ्या माध्यमातून शिंदे फडणवीस साहेब सरकारला एवढीच विनंती आहे की आज सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रत्येक मतदारसंघामध्ये वीस ते तीस टक्के धनगर समाजाची मतं आहेत त्यामुळे या गोष्टीकडे दुर्लक्ष न करता ताबडतोब याच्यावरती ता आपण निर्णय घ्यावा आणि धनगर बांधवांना आरक्षण तात्काळ द्यावं ता एवढीच मी आपण म्हणजे आपल्या माध्यमातून या फडणवीस शिंदे साहेब सरकारना विनंती करतो ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा